हनुमान क्रीडा मंडळ यांनी आयोजित केलेला हा भव्य कबड्डी स्पर्धा मुलींसाठी आणि मुलांसाठी हा अतिशय सुरेख आणि भव्य पद्धतीने इथे पार पडला आहे. दिवसभर खूप चांगले मॅचेस इकडे झालेले आहेत आणि अख्ख्या पुणे जिल्ह्यातनं खेळाडू इथे या स्पर्धेसाठी आले आहेत. नक्कीच आमोंडी गावाच्या सगळ्याच ग्रामस्थांनी तुमची खूप छान काळजी घेतली असेल. इथे तुमच्या बरोबर आलेले तुमचे पालक असतील, कोच असतील, टीम मॅनेजर असतील आणि आम्हाला फार आनंद होतोय या सगळ्याच खेळाडूंना इथे इतक्या छान पद्धतीने खेळताना बघून. आदरणीय वळसे पाटील साहेबांनी क्रीडाचं एक कल्चर आपल्या आंबेगाव तालुक्यामध्ये सुरुवातीपासूनच बनवायचा प्रयत्न केलेला आहे आणि खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी विविध ग्राउंड असतील किंवा मंचरमधलं जे आपलं क्रीडा संकुल आहे ते सुद्धा साहेबांनी उभारलं. ते पोलीसमध्ये भरती करण्यासाठी जे पण युवक आणि युवती आहे त्यांच्या ट्रेनिंगसाठी सुद्धा पारगावला असेल, मंचरला असेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी ग्राउंडची निर्मिती केली आहे. आणि एक स्पोर्ट्स आणि आर्ट्सचं कल्चर युवक आणि युवतींसाठी, विद्यार्थ्यांसाठी त्यांनी नेहमी प्रोत्साहित केलेलं आहे. तुम्हाला सगळ्यांना आज इकडे बघून आनंद होतोय. अख्ख्या जिल्ह्यातले खेळाडू येत आहेत आणि आंबेगाव तालुक्यामध्ये अशी स्पर्धा होतीये म्हणजेच आदरणीय साहेबांच्या कामाला यश मिळतंय आणि त्यांचे सगळेच जे सहकारी आहेत, मंडळाचे सगळेच सदस्य ज्यांनी इतक्या सुंदर पद्धतीने अशी स्पर्धा इथे आयोजित केली आहे. खूप कष्ट लागतात, खूप चिकाटीचं काम आहे हे आणि सगळ्या गोष्टींची काळजी घेऊन एवढी बारीक बारीक लक्ष ठेवून एकूण एक गोष्ट तुम्ही इतक्या छान पद्धतीने आमोंडीसारख्या गावामध्ये केली आहे. हे बघून फार मला तर अभिमानही वाटतो, आनंदही होतो आणि हीच इच्छा राहील की आपल्या गावामध्ये अशाच स्पर्धा, इतरही स्पोर्ट्सच्या स्पर्धा असतील किंवा इतरही उपक्रम असतील युवक युवती विद्यार्थ्यांसाठी असेच होत राहील. सगळ्याच खेळाडूंना मला मनापासून शुभेच्छा द्यायच्या आहे. तुमच्या सगळ्यांचंच अभिनंदन. हारणं आणि जिंकणं हा कुठल्या पण खेळाचा एक भाग असतो, पण तो खेळ खेळणं, त्याच्यात सहभाग घेणं आणि स्वतःला आणि अख्ख्या आपल्या टीमला सोबत घेऊन खेळणं, समोर आलेल्या चुनौतीला तोंड देणं हे खरं तर एका खेळाडूची खरी ओळख असते. आणि तुम्ही सगळ्यांनीच इतक्या लहान वयापासून हे तुम्ही हे प्रॅक्टिस करताय, नक्कीच तुम्हाला पुढील आयुष्यातही याचा खूप फायदा होईल. आपल्या पुणे जिल्ह्याचं, आपल्या तालुक्याचं, आपल्या गावाचं नाव तुम्ही सगळेच खेळाडू मोठं कराल अशी मी आशा इथे बाळगते आणि तुम्हाला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते. मंडळाचे पण मनापासून आभार आणि तुमचंही अभिनंदन. तुम्ही इतका सुरेख कार्यक्रम इथे आयोजित केला, आम्हाला पण खरंच बघून आनंद झाला खूप. आणि आम्हाला आज इथे बोलवल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. आदरणीय वळसे पाटील साहेबांच्या वतीने मी तुम्हाला सगळ्यांना इथे शुभेच्छा देते. खूप खूप धन्यवाद.
धार्मिक उत्सवाच्या निमित्तानं भरवण्यात आलेल्या कबड्डी स्पर्धा, त्या स्पर्धेला आपल्या जिल्ह्यातील विविध ठिकाणावरून आलेल्या सर्व टीमचे प्रथमतः मी स्वागत आणि शुभेच्छा देतो. कारण अशा छोट्याशा गावामध्ये अशा स्पर्धेला देखील सर राज्यातील किंवा देशातील बऱ्याच ठिकाणी लोक एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जात असतात. पण त्या ठिकाणी स्पर्धा म्हणलं की हार जीत होत असती. मुलांना, स्पर्धकांना त्यामध्ये कुणाला यश मिळतं ते आनंदित असतात, पराजित होणारे ते दुःख असतं. पण हे दुःख न बाळगता जे पराजित झालेत त्यांनी नक्कीच भविष्यात यश संपादन कसं करता येईल, झालेल्या चुकांची भरपाई कशी करता येईल हे करून आपण आपला खेळ खेळत राहायचं. त्याचबरोबर आपलं करिअर देखील चांगलं करावं हे देखील मी आपल्या या माध्यमातून आपल्या सर्वांना सांगतो. आयोजकांनी देखील चांगल्या प्रकारे इथलं स्टेडियम चांगल्या प्रकारे केलेलं आहे, त्याबद्दल आयोजकांचा देखील मी आभार व्यक्त करतो, अभिनंदन व्यक्त करतो आणि खेळाडूंना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.